नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा थाटात संपन्न झाला आहे. या पुरस्कार सोहळ्यात ज्या ज्या कलाकारांना पुरस्कार देण्यात आले ते ते सर्व कलाकार आता सोशल मीडियावर त्यांचे फोटो शेअर करताना आपल्याला दिसत आहेत. आणि याच दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवरील premachi gosht या मालिकेतील नव्याने आलेली मुक्ता म्हणजेच अभिनेत्री swarada thigale हिला देखील सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार मिळाला आहे आणि तिने देखील सोशल मीडियावर पुरस्कार मिळाल्याचे फोटो शेअर केले आहे. मुक्ताला सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार देण्यात आला, मात्र त्यानंतर एकच मोठा प्रकार घडलेला पाहायला मिळाला आहे. ते म्हणजे मालिकेचे प्रेक्षक खूप भडकले आहेत. तेजश्रीचे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. या संदर्भात असंख्य कमेंट्स या पोस्टवर करण्यात आल्या आहेत. हा पुरस्कार तेजश्री प्रधानलाच जायला हवा होता. खरोखर ही या पुरस्कारासाठी मानकरी होती. स्टार प्रवाहवर तेजस्वीने वर्षभर यासाठी मेहनत घेतली होती. कष्ट एकीचे आणि पुरस्कार एकीला. तेजश्रीचा हा पुरस्कार आहे. तुम्ही हे खूप चुकीचं केलं आहे. हा पुरस्कार तेजश्री प्रधानलाच द्यायला हवा होता, अशा कमेंट नेटकऱ्यांनी या पोस्टवर केल्या आहेत. तर अनेक प्रेक्षकांनी कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही, सर्वांचा आदर आहे, पण हा पुरस्कार तेजश्रीचा आहे असे कमेंट्समध्ये म्हटले आहे. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.